नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महिला व बालविकास विभागाअंतर्गत येणाऱ्या संरक्षण अधिकारी या पदासाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारण्यात येणारी प्रश्नोत्तरे. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, भारतामध्ये महिला व बाल विकास विभाग कोणत्या मंत्रालयाखाली येतो? ऑप्शन आहे ए आरोग्य मंत्रालय, बी मानव संसाधन विकास मंत्रालय, सी महिला व बाल विकास मंत्रालय, डी गृह मंत्रालय. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी महिला व बाल विकास मंत्रालय. आता यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला सशक्तीकरण मिशन अंतर्गत किती महिला राज्य संसाधन केंद्र आहेत? ऑप्शन आहे ए वीस, बी बावीस, सी चोवीस, डी सव्वीस. तर उत्तर आहे ऑप्शन सी चोवीस. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ग्रामसेविका हा खालीलपैकी कोणता उदाहरण आहे? ऑप्शन आहे ए सरकारी नेते, बी स्थानिक नेतृत्वकर्ता, सी व्यावसायिक नेता, डी उपरोक्त सगळे. उत्तर आहे ऑप्शन बी स्थानिक नेतृत्वकर्ता. आता पुढचा प्रश्न आहे, बच्चांच्या स्थिती सुधारण्यासाठी हरियाणामध्ये कोणती योजना लागू आहे? ऑप्शन आहे ए एकीकृत बाल विकास परियोजना, बी अभिनव बाल विकास योजना, सी भारतीय बाल विकास योजना, डी राष्ट्रीय पोषण योजना. उत्तर आहे ऑप्शन ए एकीकृत बाल विकास परियोजना. आता पुढचा प्रश्न आहे, महिला व बाल विकास विभागाची मुख्य कामे खालीलपैकी कोणती? तर ऑप्शन आहे ए महिला सशक्तीकरण, बी बालकल्याण, सी कौटुंबिक संरक्षण योजना, डी सगळे. उत्तर आहे ऑप्शन डी सगळे. महिला व बाल विकास विभागाची मुख्य कामे महिला सशक्तीकरण, बालकल्याण, कौटुंबिक संरक्षण योजना ही सगळी आहेत. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी सगळे. आता पुढचा प्रश्न आहे, महिलांसाठी महिला क्रेडिट कार्ड योजना मुख्यतः काय उद्देशाने पूर्ण करते? ऑप्शन आहे ए रोजगार संधी, बी आर्थिक सहाय्यता, सी आरोग्य सुविधा, डी शिक्षण.
उत्तर आहे ऑप्शन बी, आर्थिक सहाय्यता. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पोस्को कायदा कोणत्या हेतूने आहे? ऑप्शन आहे ए महिला रोजगार, बी बाल संरक्षण, सी आरोग्य सुविधा, डी शिक्षण. उत्तर आहे ऑप्शन बी, बाल संरक्षण. आता पुढचा प्रश्न आहे, बालविवाह प्रतिबंधक कायद्याचे वय मर्यादा किती आहे? ऑप्शन आहे ए अठरा वर्षे, बी सोळा वर्षे, सी एकवीस वर्षे, डी पंधरा वर्षे. उत्तर आहे ऑप्शन ए अठरा वर्षे. आता यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली महिला विकास परिषद कधी स्थापन झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे सेहेचाळीस, बी एकोणीसशे छप्पन, सी एकोणीसशे सहासष्ट, डी एकोणीसशे शहात्तर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए एकोणीसशे सेहेचाळीस. आता पुढचा प्रश्न आहे, महिला व बालविकास विभागात रोजगार संधी विषयक योजना कोणती? तर ऑप्शन आहे ए कौशल विकास, B P M K V Y, C both A and B, D फक्त बी. उत्तर आहे ऑप्शन ए कौशल विकास. आता यानंतरचा प्रश्न आहे, महिला व बालविकास विभागातून जी महिलांना आर्थिक सहाय्यता दिली जाते ती कोणत्या योजनेअंतर्गत येते? ऑप्शन आहे ए महिला क्रेडिट कार्ड योजना, B I C D S, C P M Uday, D J J M. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए महिला क्रेडिट कार्ड योजना. आता यानंतरचा प्रश्न आहे, महिला क्रेडिट कार्ड योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार चौदा, बी दोन हजार सतरा, सी दोन हजार सोळा, डी दोन हजार अठरा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी दोन हजार सोळा. महिला क्रेडिट कार्ड योजना ही दोन हजार सोळा साली सुरू झाली. आता यानंतरचा प्रश्न आहे, संरक्षण अधिकारीची नियुक्ती कोणत्या कायद्यांतर्गत केली जाते? ऑप्शन आहे A I P C, B C R P C, C घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच, डी बाल न्याय अधिनियम. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच. आता यानंतरचा प्रश्न आहे, संरक्षण अधिकारीची नियुक्ती कोण करते? ऑप्शन आहे ए पोलीस अधीक्षक, बी राज्य सरकार, सी जिल्हाधिकारी, डी महिला आयोग. उत्तर आहे ऑप्शन बी राज्य सरकार. आता यानंतरचा प्रश्न घेऊया. प्रोटेक्शन ऑफिसर कोणत्या न्यायालयाशी समन्वय ठेवतो? ऑप्शन आहे ए सत्र न्यायालय, बी उच्च न्यायालय, सी मॅजिस्ट्रेट न्यायालय, डी लोक अदालत. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी मॅजिस्ट्रेट न्यायालय. आता यानंतरचा प्रश्न आहे, घरगुती हिंसाचार अधिनियम कधी लागू झाला? ऑप्शन आहे ए दोन हजार चार, बी दोन हजार पाच, सी दोन हजार सहा, डी दोन हजार सात. उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार पाच. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, संरक्षण अधिकारीचे मुख्य कर्तव्य कोणते? ऑप्शन आहे ए एफ आय आर नोंदवणे, बी पीडित महिलेला मदत करणे, सी शिक्षा देणे, डी निकाल देणे. तर उत्तर आहे ऑप्शन बी पीडित महिलेला मदत करणे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, संरक्षण अधिकारी कोणता अहवाल न्यायालयात सादर करतो? ऑप्शन आहे A F I R, B domestic incident report D I R, C chargesheet, D तपास अहवाल. तर उत्तर आहे option B domestic incident report म्हणजेच डी आय आर. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. डी आय आर म्हणजे काय? ऑप्शन आहे A domestic investigation record, B domestic incident report, C district incident report, D detailed incident record. उत्तर आहे option B domestic incident report. आता पुढचा प्रश्न आहे, P W D V act अंतर्गत संरक्षण आदेश कोण देतो? ऑप्शन आहे ए पोलीस, बी संरक्षण अधिकारी, सी मॅजिस्ट्रेट, डी जिल्हाधिकारी. उत्तर आहे ऑप्शन सी मॅजिस्ट्रेट. आता यानंतरचा प्रश्न आहे, P W D V Act हा कोणत्या स्वरूपाचा कायदा आहे? ऑप्शन आहे ए फौजदारी, बी दिवाणी, सी सामाजिक कल्याण, डी मिश्र स्वरूपाचा. तर उत्तर आहे ऑप्शन डी मिश्र स्वरूपाचा. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, संरक्षण अधिकारी आरोपीला शिक्षा देऊ शकतो का? ऑप्शन आहे ए होय, बी नाही, सी फक्त दंड, डी न्यायालयाच्या परवानगीने. तर उत्तर आहे ऑप्शन बी नाही. आता पुढचा प्रश्न आहे, P W D V Act अंतर्गत अपील ही किती दिवसात करता येते? ऑप्शन आहे ए पंधरा दिवस, बी तीस दिवस, सी साठ दिवस, डी नव्वद दिवस. तर उत्तर आहे ऑप्शन बी तीस दिवस. आता यानंतरचा प्रश्न आहे, P W D V Act दोन हजार पाच हा कोणत्या स्वरूपाचा कायदा आहे? ऑप्शन आहे ए फक्त फौजदारी, बी फक्त दिवाणी, सी सामाजिक संरक्षणात्मक, डी महसूल. उत्तर आहे ऑप्शन सी सामाजिक संरक्षणात्मक. आता यानंतरचा प्रश्न आहे, संरक्षण अधिकारी पीडित महिलेसाठी कोणत्या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो? ऑप्शन आहे ए पोलीस स्टेशन, बी ग्रामपंचायत, सी मॅजिस्ट्रेट न्यायालय, डी लोक अदालत. उत्तर आहे ऑप्शन सी मॅजिस्ट्रेट न्यायालय. आता यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती हिंसा पी डब्ल्यू डी व्ही ॲक्टमध्ये समाविष्ट आहे? ऑप्शन आहे ए शारीरिक, बी लैंगिक, सी मानसिक, डी वरील सर्व. उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. खालीलपैकी शारीरिक, लैंगिक, मानसिक या सर्व हिंसा पी डब्ल्यू डी व्ही ॲक्टमध्ये समाविष्ट आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे वरील सर्व. आता पुढचा प्रश्न घेऊया. P W D V Act अंतर्गत सेवा पुरवठादार म्हणजे कोण? तर ऑप्शन आहे ए पोलीस, बी नोंदणीकृत एन जी ओ, सी वकील, डी न्यायाधीश. उत्तर आहे ऑप्शन बी नोंदणीकृत एन जी ओ. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, संरक्षण अधिकारी पीडित महिलेला कोणती माहिती देणे बंधनकारक आहे? ऑप्शन आहे ए तक्रार कशी करावी, बी उपलब्ध हक्क व उपाय, सी निवारा व वैद्यकीय सुविधा, डी वरील सर्व. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. संरक्षण अधिकारी पीडित महिलेला तक्रार कशी करावी, उपलब्ध हक्क व उपाय, निवारा व वैद्यकीय सुविधा ही सर्व माहिती देणे बंधनकारक आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. आता यानंतरचा प्रश्न आहे, P W D V Act अंतर्गत संरक्षण आदेशाचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए आरोपीला शिक्षा देणे, बी महिलेला सुरक्षितता देणे, सी घटस्फोट देणे, डी मालमत्ता वाटप. तर उत्तर आहे ऑप्शन बी महिलेला सुरक्षितता देणे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता आदेश P W D V Act अंतर्गत दिला जाऊ शकतो? ऑप्शन आहे ए संरक्षण आदेश, बी निवास आदेश, सी भरणपोषण आदेश, डी वरील सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन सी भरणपोषण आदेश. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, संरक्षण अधिकारी कोणत्या बाबतीत हस्तक्षेप करत नाही? ऑप्शन आहे ए महिलेला मदत, बी समुपदेशन, सी न्यायालयीन निर्णय, डी सेवा समन्वय. तर उत्तर आहे ऑप्शन सी न्यायालयीन निर्णय.